चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री दिनांक एकवीस मे ते वीस जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथील श्रीमती सुजाता मानसिंग राणे यांचा शिपाई ते तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकारी असा प्रवास थक्क करणारा आहे. नुकताच त्या कागल तहसील कार्यालयातून पुरवठा अधिकारी म्हणून निवृत्ती झाल्या. परंतु आपल्या कारकिर्दीत कोणतीही डाग न लावता त्यांनी केलेली सर्वसामान्य माणसांची कामेही आजच्या महिला अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना त्यांचा आदर्श घेण्यासारखी आहेत. श्रीमती राणे या खरं तर गृहिणीच होत्या, परंतु त्यांचे पती महसूल विभागामध्ये काम करीत असताना त्यांचा अचानक चौदा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव रोजी मृत्यू झाला. त्यामुळे अचानक घर संसार, मुलाबाळांची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. परंतु श्रीमती राणे खचल्या नाहीत. त्यांनी दिवंगत पतीच्या जागी अनुकंपाखाली शिपाई म्हणून एक जून एकोणीसशे शहाण्णव रोजी नोकरी स्वीकारली. संसाराचा गाडा रेटायचा आणि मुलांची जबाबदारी या परिस्थितीमुळे त्यांनी खूप मन लावून काम केलं. महसूल सारख्या क्षेत्रात कोणत्याही अभिलाषाला बळी न पडता त्यांनी कोल्हापूर, पन्हाळा व कागल या ठिकाणी कामे केले. तीन वर्षापूर्वी त्या कागल येथे पुरवठा अधिकारी म्हणून रुजू झाल्या. समोरचा माणूस कितीही रागात आला तर त्या त्याला समजून सांगून शांत करूनच पाठवायच्या, ही त्यांची खासियत. विधवा, गरीब, गरजू लोकांना ओळखून त्या प्राधान्याने प्रसंगी त्यांची कामे विनामोबदला करायच्या. कार्यालयात काम घेऊन आलेला प्रत्येक माणूस समाधान होऊनच गेला पाहिजे अशीच त्यांची धारणा आपल्या कारकिर्दीत राहिली. या काळात त्या कोणत्याही आमिषाला बळी पडल्या नाहीत, हेच त्यांचे वैशिष्ट्य आहे. टोमणे, घराचा त्रास, तरीही प्रवास थांबला नाही. हे सर्व करीत असताना त्यांना समाजासह खुद घरच्यांनीही प्रचंड त्रास दिला. महिला म्हणून सुरुवातीला काम करताना त्यांनी अनेक आघात सोसलेच, पण समाजाचे टोमणे, घरच्यांचा त्रास सहन करीत त्यांनी हसमुख चेहऱ्यानेच नेहमी त्या काम करायच्या. एवढ्यावरच न थांबता आपल्या हाताखालच्या सहकाऱ्यांना देखील त्यांनी आपल्या सख्ख्या नात्यातल्या कुटुंबाप्रमाणे प्रेमानेच वागणूक दिली.
आणि शिकवली म्हणूनच त्या निवृत्त होताना सर्वांच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. वरून फणस आतून गोड. प्रत्यक्षात श्रीमती राणे या रागीट स्वभावाच्या होत्या, पण तितक्याच गोड देखील होत्या. ज्यावेळी आपल्या सहकाऱ्यांना एखादे काम वारंवार सांगूनही होत नसेल तर त्या आपल्या भडक स्वभावामुळे रागाच्या पण रागवायच्या, पण लगेच विसरूनही जायच्या. आपल्या कारकिर्दीत त्यांनी कोणावरही शेवटपर्यंत आकस धरला नाही. त्यांच्या गोड बोलण्यानेच अनेक गरिबांची वर्षानुवर्षाची थकलेली कामेही जाता जाता झाली.